गणपतीच्या पूर्वसंध्येला शहरात पडलेल्या खड्ड्यांमध्ये घडी घालून निकृष्ट दर्जाचे काम रात्रीच्या वेळी महानगरपालिका करत आहे या कामामुळे संपूर्ण शहर व चिखलाचे साम्राज्य होणार असून असलेला रस्ता पण वाहन चालक व वा पादचाऱ्यांना धोकादायक ठरणार आहे जिल्हाधिकारी पोलीस आयुक्त यांनी शहरातील गणेश महामंडळ लोकमान्य गणेश महामंडळ यांची बैठक घेण्यात आली होती यावेळी सर्व गणेश महामंडळाने विविध प्रकारच्या तक्रारी करण्यात आल्या होत्या यामध्ये शहरातील विद्युत पुरवठा सुरळीत राहावा झाडाच्या लोमकणाऱ्या फांद्या काढणे आणि संपूर्ण शहराचे रस्ते धोकादायक बनलेले आहेत ते तातडीने बुजवावे यामुळे गणेश दर्शनासाठी येणाऱ्या गणेश भक्तांना व गणेश मूर्त्या घेऊन जाते वेळी कोणत्याही मूर्तीला धोका निर्माण होऊ नये यासाठी तक्रारी करण्यात आल्या होत्या त्याची दखल घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी महानगरपालिकेला आदेश देऊन शहरातील संपूर्ण खड्डे तातडीने बुजवून गणेश चतुर्थी मध्ये कोणताही धोका निर्माण होऊ नये असा संदेश देण्यात आला होता मात्र महानगरपालिकेने रस्त्याच्या कामाचा अनुभव नसलेल्या लक्ष्मण नाईक नामक या कंत्राटदाराला खड्डे पूजनाचे कंत्राट देण्यात आले आहे या कंत्राटदाराने गणेश मंडळी व महानगरपालिकेची दिशाभूल करून माती मिश्रित खडी घालून निकृष्ट दर्जाचे काम रात्रीच्या वेळेत करण्यात आले आहे कारण रात्रीच्या वेळी कोणीही त्याची पाहणी करू नये यावर अडथळा यासाठी हा प्रकार केला जात आहे कंत्राटदाराकडून टक्केवारी दिली असल्याची माहितीही उघडकीस आली आहे यासाठी हे काम निकृष्ट दर्जाचे सुरू असल्याची चर्चा निदर्शनास आली आहे एका दिवसातच डाग डागडूची केलेले खड्डे परत उघडले जाऊन दशास्त्रची परिस्थिती निर्माण झाली आहे यावर जिल्हाधिकारी जातीने लक्ष घालून त्यावर कारवाई करून निकृष्ट दर्जाचे रस्त्याचे काम करणाऱ्या कंत्राटदारावर कारवाई करून रस्त्याची चांगल्या पद्धतीने डागडुजाई करणाऱ्या कंत्राटदाराला देण्यात यावी अशी मागणी गणेश मंडळ व शहरातील जनतेतून प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली आहे

दस बारह लोग रहता है कि हम सब पास काम करता है उनका नाम बोलने से मेरा आगे कुछ चलता नहीं है क्या भी चलता है। नहीं मैं तो हमको कल जो इधर आपस में हमको अंदर नहीं लेता ये मेरे को मालूम है तुम जा कोई देता ना उसको काम देता है हमारा सरकार हम बोले तो किसका हमको काम नहीं करते नायक बोलते कॉन्ट्रैक्टर है के। हाँ और ये गणपति काम चल है हाँ अरे थोड़ा इधर खड्ढा बहुत हुआ है हाँ

वो इसमें डाले तो वो घट हो जाता है मिक्स होता है सब मिक्स होता है हो। वो वो पत्थर का वो पाउडर होता है ना हाँ, हाँ। वो पाउडर और खड़ी और छोटा छोटा वो क्या होता है थर्टी एम एम वो सब मिक्स होके आता है उसको एटमिक्स एटमिक्स होता होता है होता है में होता इससे रोड पूरा अच्छा घट बन जाता है हाँ घट बन जाता है उसके कैसे होता है वो कॉन्क्रीट जैसा होता है क्या डम्बर रोड जैसा होता है वो डम्बर रोड कॉन्क्रीट रोड का नहीं सब ये तो गट का गट है हाँ। तो उसको कटा नहीं पड़ता है, हाँ। वो बाद में वो उसका रोड का बाद में ऑप्शन रहे तो ये करने का रहता है नहीं बाद में बड़ा बारिश है क्या, आने के कुछ होता है सभी पानी से ने, नहीं ने, जाता ने, गाड़ी गए गाड़ी बारिश आने के बाद कुछ भी होता नहीं कुछ भी नहीं होता कुछ नहीं होता उस मिक्सिंग मिक्सिंग साहब ये उधर हमारा बनाता है ना उधर से हम ले आता है